Good morning. मी कालच रात्री गाव अ, मुंबईवरून आले. बघा माझ्या गावाचा नजारा. आणि हे आता माझी आई आणि बाबा आणि आत्या निघाले मशरूम शोधाय
त्या डोंगरामध्ये.
मला रात्री थोडा ताप आलेला, म्हणून माझी आत्या, बाबा आणि आई सगळे निघालेत आई शोधाय. म्हणजे म्हणजे काय असतं, म्हणजेच मशरूम. बघू आता किती घावतायत. सापडल्यावर तुम्हाला दाखवतेच.
तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. हे बघा डोंगरावर कसं भेकर आले.
जरा थोडस दिसत आहे पण आले बरं का, दोन आहेत.
हा, दोन. हो, जावा शोधाय, मी बघते तिथलं भेकर.
हा बघा किती सुंदर धबधबा आहे, किती छान आहे, बघितला का? गावाला असं असतं पावसाळ्यात खूप खूप मजा आहे बरं का. कशी वेड्यागत सगळे आळीम शोधायला निघाले आहेत आम्ही. बघा अवंतीला नाही आणला आम्ही पण. हा कसा हा किती छान छान फुलं आल्यात मस्त. ही फुलं खूप ठिकाणी आणि खूप जागी भेटतायत, बघून असं मस्त आणि छान वाटतंय. हे बघा व्हाईट व्हाईट फुलं. अवंती असते आता तर म्हणले असते आई घे मला गजरा करायला. अजून तर एकही आळीम सापडलेलं नाही, सापडते की नाही काय माहीत. आता आम्ही खूप दूर आलोय घरापासून. सुरुवात तर झाली आळीम सापड. हे एक आम्हाला पहिलं आळीम सापडले, पण ना ते खूप दिवसाचे, त्यामुळे खालून बघा कसं सडले. आम्ही हे घेणार नाही आता, आम्ही नकोय आम्हाला हे. ही बघा सकरोबाची भाजी, आमच्याकडे याला सकरोबाची भाजी म्हणतात, महारांग्याची पण भाजी म्हणतात. ही भाजी घरी न्यायची, मस्त धुवायची आणि हिला शिजत घालायची, मग ही पिळायची, मग ह्याच्यात कांदा टाकून मस्त तेल चटणी मीठ टाकून परतायची. आहा हा काय भारी लागते. आळीम तर एकही सापडलं नाही आम्हाला, पण हे फूल मात्र नक्की सापडले. बघा ना कसं वेगळंच आहे फूल हे, मस्त. अशा या उंच डोंगरावर आलोय आम्ही, पण आम्हाला एकही आळीम सापडलेलं नाही. आता खाली डोंगर संपत आलाय ना, तर खाली दरी आहे आणि आळीम काय आम्हाला सापडलं नाही. आता अवंती घरी गेल्यावर विचारणार आळीम कुठे आहे आई. हा दगड बघा ना वेगळ्याच प्रकारे आहे, दगडात दगड कसा अडकलाय, मस्त ना. अख्खं डोंगर शोधून झालं, हा अख्खं डोंगर शोधून झालं, पण आम्हाला एकही आळीम सापडलं नाही. इथून खाली गेलं की ते बघा सातारा दिसतोय. हिरव्या हिरव्या गवतात व्हाईट व्हाईट पांढरी शुभ्र ही फुलं, किती मस्त आणि छान शोभा.
मध्येच व्हाईट कलरचं दिसतंय, हिरव्या हिरव्या गवतात. ह्या हिरव्या हिरव्या गवतात, हिरव्या हिरव्या जंगलात असं वाटतंय जणू स्वर्गातच आलोय, नाही का? हा डोंगर बघा कसा खचला, इथून असा खचत खचत खाली गेलाय. तिथून खाली मस्त पाणी वाहतंय, दिसतंय? नक्की दिसत असेल तुम्हाला. हे पाणी वाहतंय. हे ना आपट्याचं झाड आहे, बघितलं? हे आमच्या गावात जलसंधारण योजना बनवलेली आहे. कसं पाणी साठलेलं आहे बघा, मस्त. ही राबवलेली योजना सक्सेस झालेली आहे. आणि हा डोंगर, ही हिरवळ, हे कोणाकडेच बघायला भेटणार नाही, कळलं? ह्या घनदाट जंगलामध्ये ना भेकरं असतात, अजून बिबट्या असतात, अजून गवा माहीत असेल तुम्हाला, म्हशीसारखा असतो गवा मोठा, तो असतो. आता मला खूप भीती वाटते, पण आम्ही निघालोय. हे बघा, इथं एका कुठल्या तरी प्राण्याचे पावलांचे ठसे दिसतायत, दिसतायत ना? हे पावलांचे ठस ठसे आहेत. एकतर ही म्हशी चराय आलेले असणार आहेत, नाही तर खरोखर कुठल्या तरी प्राण्यांचे ठसे असणार आहेत. आळीम नाहीत सापडले, पण हे बघा, हे फुल आहे. ह्या फुलाला असं म्हणतात सापकांदा. अजून एक आहे, अजून दाखव. हे बघा किती मस्त आणि छान आहे. ह्याला वेगळाच जसं हे बुफेच बनवला असा दिसतोय, मस्त ना? अख्खं डोंगर पालथं घातलंय, एकही आळीम सापडलेलं नाही. आता आम्ही घरी निघालोय. अवंती बघा आता काय म्हणते. तर सगळं फिरून झालंय. घरी जाता जाता म्हणलं एकदा तुम्हाला आमच्या गावचा धबधबा दाखवावा. बघा कसा नजारा आहे, कसा आहे धबधबा, क्वालिटी आहे की नाही?
आली साई, किती मशरूम भेटले?
एक पण नाही बच्चा,
मग काय भेटलं?
काहीच नाही भेटलं, पण कच्ची केळी आणल्या, त्याचं मी तुला चिप्स बनवून देते. चला, कसा वाटला आमचा छोटासा ब्लॉग? Bye bye.
Bye bye. या केळीची चिप्स खायला बघा माझ्या आईनं कसे बनवले.